Audio Jungle.
नमस्कार, मी विष्णुपुरे, मजदूरी की आवाजमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण आहोत आझाद मैदान मुंबई येथे. तर आज यांचा पंधरा ते सोळावा दिवस आहे. शिक्षक वर्ग पूर्ण येथे जमलेला आहे. खूप मोठ्या प्रमाणात महिला वर्ग पण आलेला आहे. आपण त्यांना विचारूया त्यांच्या मागण्या काय आहेत आणि आंदोलनाबद्दल, उपोषणाला बसलेलं त्यांचं नेमकं मागण्या काय आहेत. मॅडम, काय मागण्या आहेत?
आम्हाला शंभर टक्के पगार मिळावा ही आमची महत्त्वाची मागणी आहे. गेल्या वर्षी सुद्धा आम्ही आंदोलन केलं तेव्हा आम्हाला वाटलं होतं की प्रचलित नियमानुसार ते आम्हाला अनुदान देतील, परंतु यावर्षी जेव्हा माझे शिक्षक बांधव नोव्हेंबर महिन्यामध्ये आंदोलनासाठी बसले तेव्हा दीपक केसरकर साहेबांनी त्यांना सांगितलं की आताच्या आता आंदोलन स्थगित करा, तुमच्या जेवढ्या मागण्या आहेत त्या एकतीस डिसेंबर पर्यंत मी पूर्ण करणार आहे. त्यामुळे माझ्या या शिक्षक बांधवांना खूप हायसं वाटलं, बरं वाटलं की चला आपण आंदोलन न करताही आपल्या मागण्या साहेब पूर्ण करतील. परंतु त्यांच्या या भावना दुखावल्या गेल्या आणि पुन्हा आम्हाला या मैदानात आज यावं लागलं. आज सोळावा दिवस आहे आणि त्यांनी त्यावेळेस आमच्या मागण्या मान्य करतो असं म्हटलं, पण शब्द फिरवला. त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. माझ्या शंभर टक्के अनुदान घेणाऱ्या शिक्षकांचा पगार एक तारखेला बरोबर अकाउंटला जमा होतो, पण हे जे माझे शिक्षक बांधव आहेत ते अक्षता विना अनुदान तत्वावर काम करतात आणि आज तीन महिने झालेले कुणाचे पगार झालेले नाही. या अवस्थेत हे सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आमच्यावरच अन्याय का होतो आणि दरवेळेस आमच्यावरच का अन्याय होतो, या मागण्या आम्ही घेऊन या ठिकाणी आलेलो आहोत. त्यांनी सरकारने आमच्या या मागण्या त्वरित पूर्ण कराव्या आणि त्यांनी आम्हाला आश्वासन देऊ नये तर शाब्दिक जी आर देऊ त्यांनी आमचे हे जे मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्या असं मी त्यांना नम्र विनंती करते. आणि सरकारने आम्हाला या ठिकाणी पुन्हा पुन्हा येण्यासाठी भाग पाडू नये, शंभर टक्के अनुदान आम्हाला या ठिकाणी द्यावं. आमचं आंदोलन त्यानंतरच स्थगित होईल, तोपर्यंत जोपर्यंत अनुदान मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी राहणार
दीपक केसरकर साहेबांनी तुम्हाला आश्वासन दिलं होतं की तुम्ही आंदोलन किंवा उपोषण मागे घेतो, परत हा जाब विचारण्यासाठी तुम्ही महिला वर्ग त्यांच्याकडे गेला होता.
मागे गेले होते, परंतु तरी सुद्धा त्यांनी म्हटलं की आम्ही एकतीस डिसेंबर पर्यंत तुम्हाला म्हणजे अगोदर जो टप्पा दिला त्याचा पुढचा टप्पा तुम्हाला आम्ही देणारच आहोत, पुढच्या वर्षी देणार ठरलेलंच आहे, मग तुम्ही कशाला सारखं सारखं मैदानात कशाला येते? आणि माझ्या या बांधवांनी त्याच्यावर विश्वास ठेवला आणि हे सगळं काही घातपात झाल्यासारखं घडलेलं आहे. म्हणून आज हे बांधव कंटाळलेले आहेत आणि आज पुन्हा या ठिकाणी मैदानामध्ये
तुम्ही कुठून आलात मॅडम?
मी पाली सुधागड रायगडमधून आलेले आहे. आज मी पाच सहा दिवस या ठिकाणी फिरते आहे. माझा या ठिकाणी मुलगा सुद्धा आलेला आहे, तर मुलाला घ्यायला कोणी नसल्यामुळे त्यालाही घेऊन यावं लागतं. स्त्रियांचे एवढे समस्या असतात, प्रॉब्लेम्स असतात, त्यांना शिक्षण, घरदार, मुलं हे सगळं करून या ठिकाणी मैदानात यावं लागतं. पण त्याशिवाय पर्याय नाही. आज आपलं वय वाढत चाललेलं आहे. जर टप्पा सुद्धा असा पाच पाच वर्षांनी मिळाला तर आम्ही रिटायरमेंट पर्यंत येऊ, शंभर टक्के अनुदान आम्हाला मिळेल.
तर ह्या आमच्या भावना आहेत, म्हणून आम्ही सारखं आम्हाला भाग पडतं की मैदानावर यावं. तर साहेबांना हीच विनंती आहे की सगळ्यांचं भलं करा, सगळ्यांना कृपा करा आणि शंभर टक्के अनुदान त्यांनी द्यावं असं मला
तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर शिक्षक वर्ग
तर आम्ही अजूनपर्यंत तरी सौजन्याने वागलेलो आहोत, त्यामुळे नेहमीप्रमाणे सौजन्यानेच असेल आणि आम्हाला सगळ्यांना असं सकारात्मक वाटतं की साहेबांचं जे मत आहे आमच्याबद्दल ते चांगलं आहे आणि ते आम्हाला नक्कीच न्याय मिळवून देतील.
येऊन गेले सर. आमच्या मागण्या प्रचलित सूत्रानुसार शंभर टक्के अनुदान मिळाले.
पण आता किती मोठ्या संख्येने किती आलं
ब्याण्णव.
अच्छा, आता तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढची भूमिका काय असणार आहे तुम्ही शिक्षक वर्गाची?
आंदोलन जाग्या
हे पण असं खोटे आश्वासन देतात. तुम्ही आंदोलन मागे घेतलं होतं त्यांच्या या पहिला पण नंतर आता तुम्ही याच्यावरून काय वाटतं तुम्हाला?
आश्वासनं तर खूप खोटीच देतात सर, पण आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी कायम लढत राहणार.
तर काय सांगाल आता तुमच्यावर अन्याय होतो आहे, तुम्ही खोटे आश्वासन देऊन परत परत सेम दिशाभूल करण्याचे नेते मंडळी कामं करतात, काय सांगाल?
तर आश्वासन म्हणजे त्यांना एक लबाडाचं आमंत्रण एवढ्या यंत्रणा आणि म्हणून आता आम्ही त्यांच्या अशा खोटारड्या आश्वासनावर अजिबात विश्वास राहिलेला नाही. मूळतः आता वारंवार आंदोलन करायचं, शिक्षक महिला भगिनी दूरवरून येतात तिथं आणि साखळी आज दोन आज आज पन्नास येतात, उद्या पन्नास येणार असं, आणि ते दूरवरून येतात, येण्या जाण्याला खर्च लागतोय, महागाई प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे, तोकडा पगार आहे, टप्पा अनुदानावर शासनानं पहिल्याच वेळेस सांगितलं होतं की प्रचलित सूत्रानुसार तुम्हाला पुढच्या वर्षी आम्ही ज्यांना वीस टक्के त्यांना चाळीस टक्के देऊ, ज्यांना चाळीस टक्के त्यांना साठ टक्के देऊ, साठ टक्केवरच्या ऐंशी टक्के नेऊ आणि ज्या ऐंशी टक्केवरच्या शंभर टक्के नेऊ, अशा प्रचलित सूत्रानुसार हे अनुदान देणं अपरिहार्य गरजेचं होतं. परंतु होऊन काय राहिलेलं आहे, शासनाच्या दृष्टीनं शिक्षण शिक्षणावरचा खर्च हा थेट खर्च वाटायला लागलेला आहे शासनाला, की म्हणजे अनाठाई गुंतवणूक वाटायला लागलेली. शासनाला शिक्षणाचं बाजारीकरण करायचं आहे आणि म्हणून शिक्षण हे गोरगरिबाचं राहणार नाही. महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महाराष्ट्रामध्ये आपण राहतोय, हा पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र आहे. हा पुरोगामी विचार फक्त राज्यकर्त्यांना, शासनकर्त्याच्या फक्त तोंडाला म्हणजे फक्त म्हणायला आहेत आणि त्यांना तसं ते ठेवायचं नाही. आणि शिक्षण व्यवस्था इथलची फार कोलमडून टाकायची आहेत आणि म्हणून पूर्ण शिक्षक बा बांधवामध्ये या शासनाविरुद्ध, या निगरगट्ट शासनाविरुद्ध असंतोषाची भावना आहेत. आणि जर वेळीच जर शासनाने या आमच्या आंदोलनाची जर दखल घेतली नाही तर येणारा काळ हा आम्ही अतिशय शासनाला तीव्र शब्दात आजही इशारा देणार. इथं हे पूर्ण मैदान आम्ही शिक्षक समन्वय संघच नव्हे तर इतरही इतर ज्या काही शिक्षक संघटना आहे ह्या सर्व शिक्षक संघटनांनी या आंदोलनाची आता दखल घेतलेली आहे. आता वास्तविक बघता वास्तविक आता आम्ही जे आलेलो आहेत, आम्ही मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीने इथं आलेलो आहे. मराठवाडा शिक्षक संघ एक मराठवाड्यामधली आद्य शैक्षणिक चळवळ आहे, फार मोठी चळवळ आहे. आणि जर त्यांनी जर ठरवलं मराठवाडा शिक्षक संघटनेनं की या आंदोलनाला पूर्ण पाठिंबा नव्हे तर या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग आपल्याला घ्यायचा आहे, तर हे मैदान आम्ही भरून टाकल्याशिवाय इथं राहणार नाहीत आणि तेव्हा शासनाला मात्र आम्ही पलती भुई थोडी करून टाकू.
तर आता शिक्षक वर्ग पंधरा ते सोळा दिवस झाले इथं उपोषणाला बसला, आंदोलन करते, याचा विद्यार्थ्यावर काय परिणाम पडतो?
खरं खरं म्हणलं तर सर, आम्ही विद्यार्थ्यांचं पेपर व्हायला पाहिजे होते. आता पेपर काढ पेपरचं काम चालू होतं व्हायला पाहिजे कॉलेजमध्ये, पण शासनाने वेळेत दखल न घेतल्यामुळं आम्हाला न्यायालयातून त्या यावं लागतं. आमच्यातील काही बांधव आता आहेत तिथं विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही याची आम्ही दखल दखल घेतोय, पण शासनाने वेळेत आमचं जे काय आंदोलनाची काही मागणी आहे ती मागणी पूर्ण करा पूर्ण करावं. आणि आता सध्या दहावी बारावीचे तोंडी एक्झाम वगैरे चालू होणार आहेत. आम्हाला पण विद्यार्थ्यांची काळजी असणार आहे, कारण विद्यार्थी हे आम भविष्यात आम्ही विद्यार्थ्यांना घडवण्याची जे काही धोरण आम्ही स्वीकारलेले आहेत आणि विद्यार्थी आमचे दैवत आहेत. त्यासाठी शासनाने लवकरात लवकर दखल घेऊन आमची जी काही मागण्या आहेत ती मागण्या पूर्ण कराव्यात.
असं कसं देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? असं कसं देत नाही? असं कसं देत नाही? कोण म्हणतोय देत नाही? दीपक सर, अपनी बातें पूरी करो. जय अनुदान, जय अनुदान, जय अनुदान, जय अनुदान, जय अनुदान, जय अनुदान, जय अनुदान.